तर नमस्कार. आज आपण नाम व त्याचे प्रकार या संदर्भात माहिती अभ्यासणार आहे. तर बघा, नाम व त्याचे प्रकार. तर नाम कशाला म्हटलं जातं? तर प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेल्या नावाला नाम असे म्हटलं जातं. म्हणजे काय सांगितलेलं आहे इथं? प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना नाम असं आपण म्हणतो. आता त्याचे उदाहरण बघायचे तर इथं दिलेलं आहे उदाहरणमध्ये टेबल असेल, कागद असेल, पेन असेल, साखर असेल, एखादी गाडी असेल, खरेपणा, औदार्य, देव, स्वर्ग, पुस्तक. म्हणजे हे काय आहे? कल्पनेने आणि ज्या प्रत्यक्षात आपण ज्या वस्तू बघतो त्याला नाम असं म्हटलं जातं. आता ह्या ठिकाणी नामाचे प्रकार दिलेले आहे. आता एकूण नामाचे प्रकार किती आहेत? आपण फक्त सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम ह्या ठिकाणी अभ्यासणार आहे. आता सामान्य नाम कशाला म्हणतात? एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूचे जे सर्वसामान्य नाव दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. आता बघा, एकाच जातीचे म्हणजे कोणते? तर उदाहरण दिलेलं आहे, मुलगा असेल, मुलगी असेल, घर, शाळा, पुस्तक, नदी, शहर, साखर, पाणी, दूध, सोने, कापड, सैन्य, वर्ग इत्यादी. म्हणजे याला आपण इंग्रजीमध्ये कॉमन नाऊन म्हणतो, सामान्य नाम म्हणतो. आता इथं दिलेलं आहे विशेष नाम. आता विशेष नाम कशाला म्हणतात? तर ज्या नामाने जातीचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, वस्तूचा किंवा प्राण्याचा बोध होतो त्यास विशेष नाम असे म्हणतात. आता बघा, जो शब्द दिलेला आहे त्या शब्दामध्येच विशेष असं आहे, म्हणजे काहीतरी विशिष्ट गोष्ट सामावलेली आहे त्याला विशेष नाम असं म्हणतात. आता उदाहरण कोणकोणते देता येतील? राम, आशा, हिमालय. हिमालय बघा आता पर्वत आहे. गंगा, गंगा काय आहे? नदी आहे, म्हणजे हे विशेष आहे. त्यानंतर धुळे, मुंबई, दिल्ली, सचिन, अमेरिका, गोदावरी, म्हणजे असं काहीतरी त्यामध्ये विशेष आहे म्हणून त्याला विशेष नाम असं म्हणून संबोधलं जातं. आता त्यानंतर पुढचं कोणतं दिलेलं आहे? भाववाचक नाम. आता भाववाचक नामामध्ये काय येईल?
तर ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेल्या गुण, धर्म, भाव यांचा बोध होतो त्यास भाववाचक नाम असं म्हणतात. म्हणजे जे तुम्ही नाम अभ्यासणार आहे ते अभ्यासत असताना त्यामध्ये जो पहिला शब्द आहे, सामान्य नाम असेल, विशेष नाम असेल किंवा भाववाचक नाम असेल, त्यावरून तुम्हाला त्या वाक्यातील ते नाम हे ओळखता येते. म्हणजे आता बघा, भाववाचक नाममध्ये काय आहेत, उदाहरण कोणकोणते दिले आहे? धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी आणि आनंद. इथं भाव कोणता आहे? आनंदाचा. इथं भाव कोणता आहे? गुलामगिरीचा. इथं कोणता आहे? चांगुलपणाचा. इथं कोणता आहे? धैर्याचा, कीर्तीचा. मग हे अशा पद्धतीने तुम्हाला नाम आणि नामाचे प्रकार जे आपण तीन दिलेले आहे हे तुम्हाला लक्षात ठेवता येतील. बाकीचे जे राहिलेले आहेत ते आपण जे पुढचा व्हिडिओ तयार करणार आहे त्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तोपर्यंत तुम्ही हे जे दिलेले आहे तीन नाम त्या संदर्भात रिव्हिजन करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे जे व्हिडिओ टाकणार आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचतील.